आज या क्षणी मुंबईतल्या वातावरणाचा एअर क्वालिटी इंडेक्स एकशे ऐंशी आहे. यावरून लक्षात येईल की आपण किती गढूळ वातावरणात राहतोय. दूषित हवा जेव्हा आपण आतमध्ये घेतो त्या दूषित हवेबरोबर लंग्समध्ये किंवा फुफ्फुसांमध्ये काय जात असावं? अनेक प्रकारचे व्हायरसेस, अनेक प्रकारचे बॅक्टेरिया, फंगाय त्या हवेतनं आपल्या शरीरात जातात.
हं.
तुम्हाला मराठीतली एक म्हण माहिती आहे, सुंठी वाचून खोकला गेला.
हं.
ठीक आहे, खोकला हे प्राणवायू स्रोतस किंवा श्वसन संस्था बिघडल्याचं पहिलं लक्षण असतं.
हं.
तर सुंठी वाचून खोकला गेला म्हणजे आपल्या किचनमध्येच ही औषधं असतात.
Hello, welcome back to Lokmat Sakhi. So हल्ली वातावरणात होणाऱ्या बदलामुळे सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन यासोबतच कमकुवत श्वसन यंत्रणा याचा त्रास खूप जास्त वाढला आहे. म्हणूनच श्वसन यंत्रणा निरोगी कशी ठेवायची हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी माझ्यासोबत आहेत डॉक्टर मिलिंद पाटील.
नमस्कार.
हे आयुर्वेदिक फार्मसीमध्ये आयुर्वेदिक फिजिशियन आणि ॲडवायझर म्हणून मागच्या तीस वर्षांपासून कार्यरत आहेत. या व्यतिरिक्त अनेक कॉलेजेसमध्ये मागच्या तीस ते पंचवीस वर्षापासून ते ॲज अ प्रोफेसर म्हणून पण शिकवत आहेत. So sir, welcome to Lokmat Sakhi.
नमस्कार.
Sir, माझा पहिला प्रश्न हाच आहे की हल्ली वातावरणामध्ये जो बदल होतो त्यामुळे सर्वांना सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन किंवा श्वसन यंत्रणा बऱ्याचदा आपली कमकुवत होते, त्याची नेमकी कारणं काय आहेत?
ठीक, आपण जो प्रश्न विचारला त्यातच आपण उत्तर दिलेलं आहे. आपण विचारलं वातावरणातील होणारे बदल. आता एखाद्या बदलामुळे जर काही वाईट घडत असेल तर वातावरणात होणारे बदल हे वाईटच होत आहेत असं आपण समजून घेऊया. वायू प्रदूषणाची तीव्रता इतकी वाढलेली आहे की मी काही आकडे तुमच्याबरोबर शेअर करतो. एक इंडेक्स एअर क्वालिटीचा असतो, तो शून्य ते पन्नास जर असला तर चांगलं हवा असते, हेल्दी असतं.
हं, हं, हं,
एकशे एक्कावन्न ते दोनशे जर असलं तर तो इंडेक्स अनहेल्दी म्हणून समजला जातो. आज या क्षणी मुंबईतल्या वातावरणाचा एअर क्वालिटी इंडेक्स एकशे ऐंशी आहे. यावरून लक्षात येईल की आपण किती गढूळ वातावरणात राहतोय आणि या गढूळ वातावरणात राहिल्यामुळे आपल्याला ऑफकोर्स श्वसनवह संस्थेचे विकार होतात. जरा विचार करा मॅडम, एका मिनिटात आपण पंधरा ते सोळा वेळा बाहेरची हवा आतमध्ये घेतो, तर यामुळे श्वसन संस्थेवर, रेस्पिरेटरी सिस्टीमवर प्रचंड भार येतो आणि त्यामुळे विविध प्रकारचे रोग श्वसन व संस्थेचे असतात.
हं. अगदी. हं.
आणि त्यासाठी आपल्याला खरा वातावरण दूषितसाठी आपण काय करू ते तर करतच असतो, पण महत्त्वाचं म्हणजे आपली शरीरशक्ती, आपल्या श्वसन व संस्थेची शक्ती, आपल्या फुफ्फुसांची शक्ती मजबूत राहायला पाहिजे. त्यासाठी खरं म्हणजे सर्वथा प्रयोग करायला उपयोग करायला पाहिजे.
नक्कीच, नक्कीच. असं माझा पुढचा प्रश्न आहे की अ, सर्दी खोकला जेव्हा खूप जास्त प्रमाणात होतो अशा वेळेस ना आपल्याला बऱ्याचदा आयुर्वेदिक औषधं दिली जातात किंवा आपण काही ना काहीतरी घरगुती उपाय करतो. बऱ्याचदा immunity जेव्हा आपली लो होते अशा वेळेस सुद्धा आपण आयुर्वेदिक औषधांचा वापर जास्त करतो. तर आयुर्वेदिक औषधं नेमकी कशी फायदेशीर ठरतात आपल्याला?
हा अत्यंत चांगला प्रश्न आहे, खास करून आयुर्वेदासाठी.
माझं बालपण खेडेगावात गेलेलं आहे. सर्दी पडसा खोकला झाला की जी काही औषधं मला माझी आजी किंवा आई वडील द्यायची ती मला आजही आठवतात. त्यामध्ये एक यष्टीमधूचा उल्लेख, मिठी लकडीचा उल्लेख, ज्येष्ठमधाचा उल्लेख करावा लागेल.
हम्म. हम्म.
परत हळदीचा काढा, शुंठीचा काढा आणि तुळशीचा रस असली औषधं आम्ही लहानपणी बालपणी घेतलेली आहेत. ठीक आहे. कोरोनाच्या काळात जेव्हा रेस्पिरेटरी सिस्टीमचे त्रास व्हायला लागले तेव्हा आपण भारतीयांनी गिलोय किंवा गुडुची या हबबद्दल खूप ऐकलेलं आहे.
हम्म.
गुडुची हे आयुर्वेदातलं सर्वोत्तम औषध आहे जी स्वतःची रोगप्रतिकारशक्ती उत्तम वाढवतं.
हम्म.
खरं सांगायचं म्हणजे गुडुचीचे रोगप्रतिकारशक्तीवर्धक गुण जे आहेत ते के ई एम हॉस्पिटलमध्ये डॉक्टर शरदिनी डहाणूकरांनी आधुनिक भाषेत आम्हाला समजावून सांगितले. अनेक वैद्य वर्षानुवर्षापासून गुडुचीचा उल्लेख रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी करत आहेत आणि त्याचाच उपयोग आज आपण प्रदूषणामुळे असो, कोरोनामुळे असो, जर आपल्या श्वसन व संस्थेला, जर आपल्या फुफ्फुसांना त्रास होत असेल तर या औषधांचा आपण उपयोग आज करतोय, सार्वत्रिक करतोय. सर्व जगभर करू किंवा करत आहोत असं मला म्हणायला काहीच अयोग्य वाटत नाही.
हम्म. हम्म. सो सर, जसं तुम्ही म्हणालात की आयुर्वेदिक औषधांमध्ये हे इन्ग्रेडियंट्स असायला हवे. सो बऱ्याचदा मी शूट्समुळे बाहेर असते आणि मला सर्दी, खोकला, सतत मी आजारी पडते आणि खूप जास्त मला कमजोर असल्यासारखं खरं तर त्यावेळेस फील होतं.
हे जे कमजोर असल्यासारखं फील होतं ना, त्याचं प्रधान कारण असं आहे की तुमची सिस्टीमची जी रोगप्रतिकारक क्षमता आहे ती कमी झालेली आहे.
एक्झॅक्टली सर, त्यामुळेच मी सर्च करत होते ॲक्च्युली गुगलवरती की मी नेमकं कोणतं औषध घेऊ किंवा कशामध्ये मला हे सगळे इन्ग्रेडियंट्स मिळतील. आणि त्यावेळेसच सर्च करत असताना मी Kofol immunity tablets actually मला दिसले आणि मी ते ऑर्डरही केले. त्यासोबत त्यांची पूर्ण एक किट आली होती, त्यामधून मी Kofol immunity tablets use केले आणि मला त्याचा फायदासुद्धा दिसला. कारण जसं तुम्ही म्हणालात की हे हे इन्ग्रेडियंट्स त्यामध्ये असायला हवेत, ते सर्व इन्ग्रेडियंट्स त्यामध्ये होते आणि मला अगदी कमी दिवसांमध्ये खरं तर हा फायदा दिसून आला.
खरी गोष्ट आहे. मी जी घटकद्रव्य तुम्हाला सांगितली ती जर या औषधांमध्ये असतील तर त्यांचा परिणाम कसा होतो मी तो तुम्हाला एक्सप्लेन करतो. जरा विचार करा, ही जी दूषित हवा जेव्हा आपण आतमध्ये घेतो त्या दूषित हवेबरोबर लंग्समध्ये किंवा फुफ्फुसांमध्ये काय जात असावं? अनेक प्रकारचे व्हायरसेस, अनेक प्रकारचे बॅक्टेरिया, फंगाय त्या हवेतनं आपल्या शरीरात जातात.
हम्म.
आपण जर हायवेवर गेलो तर त्या कार्सच्या धुरामुळे जे काही कण हवेत असतात ते सगळे जातात. या सर्वांना प्रतिकार करण्यासाठीची एक निसर्गदत्त रक्षक व्यवस्था आपल्या रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये असते.
हम्म. हम्म. हम्म.
पण वायू प्रदूषणच इतकं तीव्र आहे की रेस्पिरेटरी सिस्टीम किंवा लंग्स पुरेसे ठरत नाहीत.
हम्म. हम्म.
म्हणून अशा वेळी बाहेरनं आपल्याला औषधं द्यायला लागतात जे जीवाणूविरुद्ध पण काम करतील पण जीवाणूविरुद्धपेक्षा आपली रोगप्रतिकारशक्ती जर आपण नीट ठेवली तर याचा आपण दुष्परिणाम जो होतो वायू प्रदूषणाचा तो बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आणू शकतो.
हं. अगदी, अगदी. असं जसं आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हणालो की श्वसन यंत्रणा कमकुवत होते, ती निरोगी ठेवण्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे हे जाणून घेणार आहोत. तर श्वसन यंत्रणा निरोगी राहावी यासाठी आपण स्वतःहून काय काळजी घेऊ शकतो?
श्वसन यंत्रणा निरोगी राहावी याचं भान आपल्याला खरं म्हणजे कोरोनाच्या काळात अधिक जाणवायला लागलं. तर तेव्हा आपण मास्क सग सर्वत्र कंपल्सरी केले होते, पण that was ते इमर्जन्सी अशी व्यवस्था होती की मास्क लावा.
हं.
आपण त्या मास्कच्या मागून जाणारे जी होते त्याला खरा विरोध असतो. श्वसनवह संस्थेची जी काही आतली अंतस्त्वचा असते, त्यातल्या आतली जी म्युकस मेम्ब्रेन असते त्यांची रोगप्रतिकारशक्ती उत्तम असली पाहिजे.
हं. हं. हं.
त्या अंतस्त्वचेपर्यंत आपली रोगप्रतिकारशक्ती असलेल्या पेश पेशी ज्या आहेत, रक्तातल्या पेशी, त्या तिथे पोचल्या पाहिजेत आणि त्यांनी जीवाणूंचा विरोध केला पाहिजे आणि जीवाणूंवर जय प्राप्त केला पाहिजे. अशी औषधं जेव्हा आपण घेऊ तेव्हा मला वाटतं आपण श्वसन संस्थेचे जे विकार आहेत ते बऱ्यापैकी प्रिव्हेंट करू शकू आणि ट्रीटही करू शकू.
अगदी, अगदी. असं व्हायरल इन्फेक्शनबद्दल बोलूयात की व्हायरल इन्फेक्शनचा धोका पण सध्या खूप जास्त वाढला आहे, तर तो धोका नेमका कशामुळे वाढलाय आणि त्यावेळेस आपण कोणती काळजी घ्यायला हवी?
बरोबर. व्हायरल इन्फेक्शन श्वसनवह संस्थेचे जितकेही इन्फेक्शन्स आहेत त्यातले पंच्याऐंशी टक्के इन्फेक्शन्स हे व्हायरसमुळे कार्य होतात आणि आपल्याला माहीतच असेल की अँटीव्हायरल मेडिसिन्स तशी फार कमी आहेत आणि संपूर्णतया परिणामकारक नाही आहे.
हं.
म्हणून एकच उपाय आपल्याकडे अवेलेबल असतो, तो म्हणजे श्वसनवह संस्थेची रोग प्रा प्रतिकारशक्ती वाढवणं. ते आपल्या हातात आहे आणि ज्या हर्ब्सचा, ज्या औषधांचा मी उल्लेख केला ती सारी औषधं आजच्या विज्ञानाच्या नुसारसुद्धा शास्त्रीय कसोट्यांवर सिद्ध झालेली आहे.
हं.
आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये तर या औ औषधांचा उदो उदोच केलेला आहे असं मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो.
सर, माझा पुढचा प्रश्न हा आहे की सर्दी खोकला सतत होतो, अशा वेळेस आपण घरगुती उपाय काय करू शकतो?
याआधी मी ज्या हर्ब्सचा उल्लेख केला होता ती औषधं आपण घरगुती उपाय म्हणून सेवन करू शकतो.
हं. हं.
तुम्हाला मराठीतली एक म्हण माहिती आहे, सुंठी वाचून खोकला गेला.
हं.
ठीक आहे. खोकला हे प्राणवायू स्रोतस किंवा श्वसन संस्था बिघडल्याचं पहिलं लक्षण असतं. तर सुंठी वाचून खोकला गेला म्हणजे आपल्या किचनमध्येच ही औषधं असतात.
हं. हं.
ठीक आहे. तर सुंठी आहे, मिरे आहेत, पिंपळी आहे, मसाल्याची पदार्थ आहेत, दालचिनी आहे, अशा पद्धतींचा जर आपण सेवन केला, मध मध चाटण्यासाठी वापरलं किंवा यष्टीमधू मधातून चाटून वापरली तर याचा फायदा आपल्या श्वसनवह संस्थेची रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यास उपयोग होतो आणि वाढलेली रोगप्रतिकार क्षमता त्या व्हायरसला विरोध करते आणि व्हायरसचा खात्मा करते.
हं. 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 सर, बऱ्याचदा काढा सुद्धा घरी बनवून दिला जातो.
येस, जर तुम्ही श्वसनवह संस्थेची रचना बघितलीत तर ती रचना अगदी नाकापासून घशापासून घशापर्यंत, घशापासून
हं. हं.
हम्म.
वायुवाहिनीपर्यंत आणि फुफ्फुसांपर्यंत जाते. जी मी औषधं सांगितली ती जर सरळ पोटात घेतली तर ती लंग्सवर कार्य करतील, ती इथेही कार्य करतील.
हम्म.
पण बऱ्याचदा स्थानिक उपचार करण्यासाठी आपण गार्गल्स करू शकतो, गुळण्या करू शकतो किंवा अगदी गरम पाण्यातली जी वाफ आपण घेतो त्यातसुद्धा ही औषधं, मेंथॉल वगैरे सारखी औषधं टाकून त्या ठिकाणी स्थानिक जो काही परिणाम आहे औषधांचा व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण स्थानिक उपयोगी होणारे गार्गल्स आणि इनहेलर्स किंवा बाम्स वगैरे अशाचाही उपयोग करू शकतो.
हम्म. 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 हम्म.
एक साधा आपला नेहमीचा विषय आपल्या घरात आपल्याला आढळतो की आपण गरम गरम काढा हळूहळू पितो, त्याने सुद्धा घशाला बऱ्यापैकी लाभ मिळतो आणि बराचसा लाभ पोटात ती औषध गेल्यानंतर पूर्ण सं संपूर्ण श्वसन संस्थेला सुद्धा मिळतो.
सर, तुम्ही जसं आता काढ्याचा उल्लेख केला म्हणून की मी तुम्हाला आधी सांगितलं कफोलची मी पूर्ण किट मागवली होती, त्यामध्ये कफोलची सिप होती, जो एक प्रकारचा काढा आहे. आणि खरं तर मला घरी एवढा वेळ नसतो की मी बसू आणि काढा बनवू आणि रोज काढा घेऊ.
बरोबर.
सो मी कफोलची ही सिप जी आहे ती ट्राय केली. एकंदरीत तो एक काढाच असतो जो आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून खरं तर आपल्याला हा काढा घ्यायचा असतो आणि मला खरंच थोड्याच दिवसांमध्ये त्याचा फायदा दिसला आणि तुम्ही जे सांगितले ते सर्व इंग्रेडियंट सुद्धा त्यामध्ये होते.
काढ्याचा जो उल्लेख तुम्ही केलात तो बरोबर आहे. हल्लीच्या खूप बिझी वातावरणात, बिझी कालापिवात आपण घरी बसून काढा करू शकत नाही. अशा वेळी जर रेडी तयार असा काढा जर मिळत असला तर तो अवश्य वापरावा. त्याने बरीचशी कामं आपली व्यवहारासाठी जी काही असतात ती वेळेवर होतात आणि आपण औषध घेण्याची जी काही सवय आहे ती पण बरोबर पाळू शकतो.
हम्म. नक्कीच नक्कीच. सर, माझा पुढचा प्रश्न आहे की सर्दी खोकला यामुळे सतत डोकेदुखी होते, बऱ्याचदा सायनसचा सुद्धा त्रास होतो, अशा वेळेस आपण नेमकं काय करावं?
हे बघा, वारंवार जर सर्दी पडसा होत असला तर नाकाच्या अवतीभोवती आणि कपाळावर हा मोकळ्या जागा, अशा रिकाम्या जागा आहेत ज्याला तुम्ही सायनस म्हटलं, त्या इथल्या मोकळ्या जागा त्यांना आम्ही सायनसेस म्हणतो.
हम्म. हम्म.
आता हा जो नाकाचा भाग असतो तो काही मार्गाने त्या सायनसेसशी जोडलेला असतो.
हम्म.
तर वारंवार जर तुम्हाला सर्दी पडसं होत असेल तर ते सर्दी पडसं हळूहळू हळूहळू त्या सायनसेसमध्ये, त्या मोकळ्या जागांमध्ये स्प्रेड होतं आणि तिथेसुद्धा इन्फेक्शन होतं.
हम्म.
असली इन्फेक्शन बरी करणं बऱ्यापैकी कठीण असतं, कारण तिथे लोकल औषधं आपण देऊ शकत नाही. अशा वेळी तुम्ही जो शब्द वारंवार वापरताय, रोगप्रतिकारक क्षमता, ती वाढवणं हा एकमेव उपाय आपल्याकडे उपलब्ध आहे. अँड जेव्हा मी रोगप्रतिकारक शक्ती असे म्हणतो, आधुनिक वैद्यकात रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी औषधं फार कमी आहेत.
हम्म.
आपण अगदी साधेपणाने म्हणू शकतो आणि ठामपणे म्हणू शकतो की आयुर्वेदातली सगळी जी औषधं आहे ती रोगप्रतिकार शक्ती वाढवणारी असतात. कारण आयुर्वेदात आजच्या आधुनिक वैद्यकात असलेले अँटीबायोटिक्स, अँटीव्हायरलसारखी औषधं नाही आहेत.
हम्म. हम्म.
ठीक आहे.
हम्म.
तर रोगप्रतिकार शक्ती वाढवणं हा एकमेव उपाय आयुर्वेदाने अवलंबिलेला आहे आणि तोच आपल्याला आज मदत करताना दिसतोय.
सर, माझा पुढचा प्रश्न आहे की घशात खवखव होणं, घशामध्ये कफ जमा होणं असा त्रास पण प्रचंड होतो, तर अशा वेळेस नेमकं काय करावं?
अशा वेळेस मी काही उपाय आधीच सांगितलेले आहे की काढा प्यावा वगैरे वगैरे, पण हे सर्वदा शक्य होईलच असं नाही.
हं, हं. हं.
अशा वेळेस कारण तरुण लोक असतात, बाहेर जातात, ऑफिसमध्ये जातात, तेव्हा ते लिक्विड फॉर्म्युलेशन घेणं बऱ्याचदा कठीण असतं आणि व्यवस्थित ते आपल्याला घेताही येत नाही नियमितपणे.
हं. हं.
अशा वेळी च्युएबल टॅबलेट, चघळण्यासाठी गोळ्या मिळतात याची कल्पना तुम्हाला असेलच.
हं. हं, हं, हं.
त्या च्युएबल टॅबलेट्स किंवा चघळण्याच्या गोळ्या घेतल्याने तोंडात ठेवल्यानंतर ती गोळी हळूहळू हळूहळू
हं. हं. हं.
द्रवित होते आणि तो भाग घशाला शांतता देतो, सूज कमी करतो आणि पेनसुद्धा कमी करतो, घशातली वेदनासुद्धा कमी होते.
हं. हं.
तर चघळण्यासाठी उपलब्ध असलेल्या गोळ्या आपणास वापरण्यास काही हरकत नाही.
हं. हं. म्हणूनच सर की मी आधी जे सांगितलं, मी कोफोलची जी मी किट घेतली होती त्यामध्ये च्युएबल टॅबलेट्स होत्या. म्हणजे जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल, तुम्ही बाहेर जात असाल, अशा वेळेस जर तुम्हाला बाकीच्या टॅबलेट्स घेणं जर तुम्हाला सोपं नसेल किंवा तुम्ही काढा बनवू शकत नसाल, तर अशा वेळेस तुम्ही या च्युएबल टॅबलेट्स घेऊ शकता. आणि त्यामध्ये अगदीच तुम्ही जे सांगितले ते इंग्रेडियंट्ससुद्धा आहेत आणि ते आयुर्वेदिकली सुद्धा खूप आपल्याला फायदेशीर आहे, बेनिफिशियल आहे.
या व्यतिरिक्त घरगुती उपायांमध्ये जर सांगायचं झालं तर आपण मिठाच्या गुळण्यासुद्धा घेऊ शकतो.
हं. हं. हं.
त्याला इंग्लिशमध्ये गागल्स असं म्हणतात.
हं.
तर त्यानेसुद्धा सद्य ताबडतोब असा लाभ, फायदा आपल्याला दिसून येतो. हे बऱ्याच जणांचा अनुभव आहे.
हं. हं. आणि याच किटमध्ये खरं तर कोफोल गार्गल म्हणून सुद्धा आहे, जे तुम्ही घेऊ शकता. सकाळी दोन टाइम दिवसातून खरं तर तुम्ही गुळणी करू शकता याने आणि त्याने सुद्धा फायदा नक्कीच दिसून येतो.
नक्की.
सर, पुढचा प्रश्न आहे की व्हायरल फ्लूचं प्रमाण पण खूप जास्त प्रमाणात वाढलंय आणि त्याचा नेमका परिणाम आपल्या immunityवर खरं तर होतो, अशा वेळेस काय करावं?
खरं म्हणजे व्हायरल फ्लू ही साध्या साध्या विकारांची पुढची अशी व्यवस्था आहे, जेव्हा शरीर ताप उत्पन्न करून, ज्वर उत्पन्न करून त्या व्हायरसचा प्रतिकार करत असतो.
हं.
आणि हा प्रतिकार केव्हा मजबूत होईल? जेव्हा रोगप्रतिकार क्षमता वाढेल. आणि अशा वेळी जर आपण रोगप्रतिकार क्षमता वाढवणारी औषधं घेतली, आत्तापर्यंत ज्या काश्यौषधींचा आपण उल्लेख केला, औषधांचा आपण उल्लेख केला, ती सारी रोगप्रतिकार क्षमता वाढवतात.
हं. हं.
आणि अशा वेळी जर आपण ती औषधं घेतली तर रोगप्रतिकार क्षमता वाढून व्हायरसचा मृत्यू होतो किंवा व्हायरसला आपण अटकाव करू शकतो.
हं.
आणि त्यानुसार त्या दृष्टीने व्हायरल फ्लूमध्ये ही औषधं जर वापरली तर फार चांगला परिणाम दिसून येतो.
नक्कीच. असा पुढचा प्रश्न आहे की अ, थंडीमध्ये सर्दी खोकला जास्त प्रमाणात होतो असं आपण खरं तर म्हणतो, पण बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये किंवा इतर ऋतूंमध्ये सुद्धा सर्दी खोकल्याचं प्रमाण तेवढंच दिसून येतं, ते कशामुळे?
बरोबर. थंडी आली, पावसाळा आला की आता सर्दी पडसं घरात होणार. वर्षातून आमच्या घरात एक तर सर्दी पडसं, एकदा तरी प्रत्येकाला सर्दी पडसं होतं असं आपण म्हणतो.
हं.
पण ही परिस्थिती आता राहिलेली नाही आहे.
हं.
आता कोणत्याही ऋतूत आपल्याला सर्दी पडसं विकार होऊ शकतो. त्याचं प्रधान कारण म्हणजे वातावरणातली जी दूषित अवस्था आहे, वायू प्रदूषण जे आहे ते फक्त हिवाळ्यातच असतं असं नाही, ते बारा महिने वर्षात चालू असतं.
हं. हं.
म्हणून त्यासाठी तुम्हाला एक तर वातावरण जिथे प्रदूषित आहे तिथे जाऊ नये. झाडू मारला जातोय, धूळ उडते, रस्त्यावर चालतोय, तर यावत शक्य नाकातोंडावर रुमाल ठेवून किंवा मास्क लावून फिरता येईल.
हं.
पण हे झाले बाह्य उपचार, ते फलप्रद होतीलच असं नाही.
हं. हं.
पण अशा वेळी जर आपण या प्रोग्राममध्ये उल्लेखित तेवढी हर्ब्स आहेत त्यांचे विविध प्रकारचे डोसेज फॉर्म्स घेतलेत तर आपण या विकारांवर कंट्रोल करू शकतो.
हं.
या विकारांपासून आपल्याला जो होणारा त्रास आहे तो भरपूर प्रमाणात कमी करू शकतो, ही माझी खात्री आहे.
नक्कीच. सर, एक शेवटचा प्रश्न घेऊयात की व्हायरल इन्फेक्शन, हवामान, पोल्युशन यामुळे आपल्याला त्रास होतो हे आपल्याला माहिती आहे, पण अशा वेळेस जर आपल्याला घराबाहेर पडायचंय तर घराबाहेर पडताना आपण कोणती काळजी घ्यायला हवी?
घराबाहेर पडताना जर कोणती काळजी झाली तर एवढीच काळजी तुम्हाला घ्यावी लागेल की आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत आहे ना, अशा वेळी immunity रोगप्रतिकारशक्तीवर्धक औषधांचा अभ्यास आपला सतत सेवनात असला पाहिजे.
हं. हं.
तेव्हाच आपण खात्री करतो की मी आता घराबाहेर जाणार आहे. घराबाहेर जाताना जर आपण immunity औषध घेतलं तर ते ताबडतोब वाढणार नाही. तर या ज्या रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी औषधं आहेत त्याचा सतत उपयोग, खास करून ज्या ऋतूमध्ये या विकारांचा प्रादुर्भाव जास्त असतो अशा वेळात तर नक्कीच करायला हवा.
हं. हं. हं.
सॅनिटायझर आणि मास्कचा वापर करायला हवा, पण हे सगळे बाह्य उपयोग आहेत.
हं.
त्यांचा शरीरातल्या अभ्यंतर जी काही परिस्थिती आहे, जी खरं म्हणजे रोगप्रतिकार शक्ती आपण ज्याला म्हणतो ती वाढवली पाहिजे.
हं. हं.
कोरोनामध्ये आपण सॅनिटायझर वापरा, मास्क वापरा असं म्हणालो खरं, आणि ते आवश्यकही होतं, पण त्यापेक्षा आवश्यक आपलं शरीर ठणठणीत असलं पाहिजे ही आपली खात्री असायला हवी.
हं. हं.
तरच आपण घराबाहेर पडताना जी काही इन्फेक्शन्स होण्याची शक्यता असते त्यांची तीव्रता कमी होईल किंवा ते होणार नाहीत अशा पद्धतीची खात्री आपण करू शकतो.
Okay sir, thank you so much. खरं तर अ, श्वसन यंत्रणा निरोगी कशी राहावी हा तर खूप महत्त्वाचा प्रश्न होता आणि त्यावर खरंच तुम्ही खूप छान उत्तरं दिलेत. Thank you so much sir.
Thank you thank you very much.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अजून कोणत्या विषयावर आम्ही व्हिडिओज बनवायला हवेत तेही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि महत्त्वाचं, पाहत रहा Lokmat Sakhi.